कट टू कट एकदम, म्हणजे असं आपला काय खर्च समजा माझ्या ड्रायक्लीन पासून ते माझ्या गाडीच्या ई एम I पर्यंत एवढा खर्च काढतो मी.
हं, हं, हं. हो. बरं.
बत्तीस हजार रुपये माझी स्वतः मी माझ्या व्यवसायावर पंचवीस लाखाची गाडी घेतली अल्कायचा हुंडायची स्वतःच्या, एकही रुपये कोणाचा घेणं नाही, फक्त व्यवसाय.
ओके. वाह! या फक्त या व्यवसायात.
चोवीस घंटे वेळ द्या, दोन वर्ष पूर्ण लाईफ तुमची असेल, पूर्ण लाईफ.
हो. हं. राइट.
फक्त दोन वर्ष एवढं महत्वाचं काम करावं लागेल, एवढं भयानक परिश्रमात कोणी सांगू रात्रीचे दोन वाजता उठणे साधी गोष्ट नाही.
खूप बरोबर. हो.
रात्री सात वाजेपर्यंत झोपल्याशिवाय आज बऱ्याच दिवस दिवस निघत नाही.
हं. बरोबर आहे.
एक दिवस चार वाजता कुठे प्रवास करायचा, चार वाजता उठून गेलो, दुसऱ्या दिवशी चोवीस घंटे झोपावं लागतं.
हो.
तर आज आमचे जे काय भाऊ, मी समजा असाल म्हणजे भाऊ असतील, दोन वाजता शंभर टक्के पहिले दोन वर्ष मी स्वतः, पहिले दोन वर्ष मी स्वतः दोन वाजता उठून कुठे गेलो, पहिले दोन वर्ष कुठेच गेलो नाही, कुठं फक्त शेती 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 काही.
हं. बरोबर. हं.
आज माझ्या पाठीमाग काहीतरी आहे म्हणून डेअरिंग केली.
हं. हो.
समजा ज्या माणसाकडे आज खरंच काही नाही, हा समजा काहीतरी, समजा मी काही बरं वाईट झालं याच्यातून, समजा मी जर रिवर्स आलो तर मला सगळ्यांना सावरलं असतं.
तुमच्याकडे भांडवल होतं थोडंफार. हो. हं. येस.
या गोष्टीच्या जोरावर मी सगळ्या गोष्टी केल्या.
हो, हो.
खरंच जर कोणाला शून्यातून विश्व निर्माण करायचं असेल तर एका म्हशीपासून शंभर टक्के सेवा करा.
हं. येस.
शंभर टक्के तुम्ही जे गोष्टी अचीव केल्या शंभर टक्के अचीव शकता, शंभर टक्के, शंभर टक्के.
राइट.
फक्त तेवढी तुमच्यात क्षमता, तेवढी तुमच्यात बांधिलकी, तेवढी तुमच्यात दम असली पाहिजे, म्हणजे त्या गोष्टीला कंटिन्यू करण्यात.
हं.
सर, आता तुमचं गोट्याचं नियोजन सकाळपासून रात्रीपर्यंत कशा प्रकारे काम चालू होते तुमच्या गोट्याचं?
एक वाजून चाळीस मिनिटात समजा भैया उठले, वीस दहा मिनिट वीस मिनिट काय त्याचं चहा पिणं, फ्रेश होणं, सगळ्या गोष्टी आहेत सकाळच्या.
बरं. हं.
दोन वाजता शार्प दोन वाजता म्हणजे दोन वाजता भैया मज्जा जातात गोट्यात.
बरं, बरं.
जे काय शेण रात्रभर पडलेले ते शेण सगळं ओढून घेणं बाजूला, शेण फक्त ओढून बाजू जागेत ठेवतात, नंतर लगेच चारा टाकतात.
हं. हं.
अडीच वाजता चारा टाकणं होतं सगळं.
बरं.
नंतर मग आपण खुराक आपला चार प्रकारचा जो खुराक आहे ते सगळे एक अर्धा तास लागते ना व्यवस्थित टोपले भरून ठेवायला.
बरं. हं.
समजा पाच लिटरचं असेल तिला चार किलो, आठ लिटर दूध असेल तिला सहा किलो, अशा प्रकारे सगळं खुराक व्यवस्थित काट्यावर मोजून वगैरे असं लाईन लावून ठेवतात सगळ्या गोष्टी.
हं. हं. हं, हं.
तीन वाजता शार्प तीन वाजता म्हणजे तीन वाजता दुधाला कडाय चालू होते, दुधाची धार.
अ, खुराक दूध काढण्याच्या अगोदर दिलं जाते?
हा नाही, लगेच ज्या म्हशीचा दूध काढायचं तिला लगेच खुराक टाकायचा, दुधाला बसायचं वासरू.
हं. हं. बरं.
म्हणजे अगोदर समजा ज्या म्हशीचा वासरं ज्या म्हशी आहे तिला एक अर्धा घंटा अगोदर टाकलं चालतंय, काय विषय नाही.
हं. बरं.
जिला समजा वासरू नाही, काही गोष्ट वासरू दगावला असेल, काही आजारामुळे गेला असेल, त्या म्हशीला लगेच खुराक टाकावं होतं.
हं. हं. हं.
सगळं खुराक बनल्यानंतर चालू होतं.
बरं.
तीन वाजता दूध काढायला चालू झालं, सव्वा चारला पूर्ण दूध काढणं होतं.
हं.
एक पंधरा मिनिटं आम्हाला कॅन भरायला लागतात.
बरं.
म्हणजे ज्या डेअरीला समजा ज्या डेअरीला ऐंशी लिटर दूध आहे तिची कॅन वेगळी भरायची, चाळीस लिटर ज्याला आहे ती वेगळी भरायची.
हं. हं.
नंतर ती गाडी बोलेरोमध्ये लावून कंप्लीट साडेचार वाजता इथून दूध निघते.
बरं.
पाच वाजता नांदेड डिलिव्हरी, सकाळी पाच वाजता.
बरं.
नांदेडला तुम्ही आता कुठल्या कुठे देता दूध?
आणि स्वतः डेअरी आमची जिजा डेअरी फार्म कॅनल रोडला चांदोजी मंगल कार्यालयाच्या बाजूला जिजा डेअरी फार्म दूध विक्री केंद्र म्हणून आहे.
बरं. हं.
तिथे एक दोनशे लिटर दूध जाते.
बरं. म्हणजे किरकोळ अ, तुम्ही ग्राहकाला विक्री करता?
हा, सत्तर रुपये लिटर आम्ही जगन विकतो.
बरं.
आणि शेतकरी डेअरी म्हणून आहे नमस्कार चौकात, तिथे एक आमचं शंभर लिटर दूध जाते.
बरं. म्हणजे ते अ, दुसऱ्यांची डेअरी आहे का?
हा, दुसऱ्यांचे नमस्कार चौकामध्ये त्याला आम्ही पासष्ट रुपये लिटर देतो त्याला, पासष्ट रुपये.
हां. आणि हे जे जिजा बरं, सत्तर रुपये जे विकतात ते तुमची डेअरी आहे.
हा, स्वतःच डेअरी.
तुम्ही बसून तिथं विकता समजा. हं.
हा, आणि छत्रपती चौकमध्ये एक कृष्ण कन्हैया दूध भंडार म्हणून आहे, आमच्या पाहुण्याचं भाऊजीचं आमच्या, त्याला एक आमचं दूध राहते पन्नास साठ लिटर टायमाचं.
बरं. हं. म्हणजे सगळं दूध तुम्ही त्या ठिकाणी असं अ, फॅटवर कुठं काही देत नाही.
नाही, फॅट कधी चेक करू शकतात ते दुधाची.
हां, फॅट चेक करतात पण असं हं.
हा, म्हणजे दुधाची एवढी शाश्वत त्याला पण आहे.
हं.
म्हणजे अक्षरशः माझं ते खुराकामुळे काय विश वैशिष्ट्य आहे माझं, जे ग्राहक माझं दूध घेतात दुसऱ्या कोणत्या डेअरीला देऊ द्या, त्या डेअरीला आपली गाडी जाईपर्यंत शंभर टक्के दहा ते वीस लोक थांबले असतात की हे दूध न्यायचं म्हणून, दुधाची क्वालिटी.
हं. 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 बरं. बरं.
माझं सर प्रामुख्यानं असं मत आहे, माझं स्वतःचं एक माझं ओपिनियन, दूध आवश्यक, लहान मुलं एक आणि प्रौढ व्यक्ती दोन, या दोन व्यक्तीला दूध शंभर टक्के आवश्यक आहे.
हं. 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 हो.
आपल्या जे इच्छे आहेत दुधाबिना राहू शकतात, चहा वगैरे घेऊ शकतात, बरोबर आहे.
हं. हो. हो, हो.
लहान लेकराला दूध लागते आणि प्रौढ व्यक्तीला शंभर टक्के. जर त्याच्यात जर आपण जर काही गोष्टी दूषित करत असेल, काही फ्रॉड करत असेल, काही भेसळ करत असेल, हे सगळ्यात मोठं माझ्या तरी मनानं पाप आहे.
शंभर टक्के.
पण या गोष्टीला लक्ष करून हे व्यवसाय केलेला आहे आणि पूर्ण जोपर्यंत मी आहे तोपर्यंत व्यवसाय असं.
हो.
सहा महिन्याची वगैरे बघ
बरं. हिला अजून दूध वगैरे चालू आहे का?
पहिले चालू आहे, चालू आहे.
बरं.
त्या नंबर दोनच्या म्हशी
बरं. हे जाफर म्हशीचं आहे का?
जाफर जाफर म्हशी.
बरं. इथं आता नवीन शेड मारून इथं अजून तुमचं म्हशी वाढवायचं नियोजन.
हा, म्हशी वाढ म्हणजे इथं काय करायचं का, आपण ज्या म्हशी आहेत विया झाल्या त्या म्हशी सगळं वेगळं माती टाकून त्याला वेगळं सेक्शन करायचं.
हं.
त्याला जनावर समजा पस्तीस किलो चारा खाते, बरोबर, दिवसाचा पस्तीस किलो जर पोटामध्ये असेल त्या खुराक चारा हे सगळं ऍसिडिटी शंभर टक्के होणार.
बरं. हं. हं.
सगळ्यात खराब रोग असतो ऍसिडिटी, माणसाला असो जनावरला असो, ऍसिडिटी प्रत्येक जीवाला आहे.
बरं. ओके. ओके.
तर त्या ऍसिडिटीमुळं काही दुष्परिणाम काय खराब होऊ नये, म्हैस फुगणं या गोष्टी, त्या गोष्टी काय होऊ नये म्हणून मी ते शंभर टक्के खायचा सोडा वापरतो.
हं. बरं.
आणि ज्या म्हशी खाली चाटतात,
हं.
काय मूत्र असो काय असो, मिठाचा प्रमाण शरीरात कमी झालं म्हशी शंभर टक्के खाली चाटतात, ती गोष्ट होऊ नये म्हणून मीठ असते रोज खायचे
बरं. आता एकूण सर फक्त दोनच टाईम तुम्ही चारा देता त्याच्यात.
दोन टाइम दोन टाइम राहील ना आपलं. ते चार समजा दूध इथून गेलं पाच वाजता, पाच वाजता दूध गेल्या गेल्या लगेच ते बाहेर ओढून ठेवलं आपण शेण जे ओढून ठेवलं होतं ते शेण लगेच गाड्यानं काढून बाहेर नेऊन टाकणं, लगेच म्हशीला धुणं.
हं. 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 बरं.
साडेसहा वाजता कम्प्लीट काम होतं गोठ्यातलं.
बरं.
साडेसहा, सकाळी साडेसहा वाजता, साडेसहा वाजता हे डोर क्लोज केले की ते भैया तिकडे जाऊन बसतात घरात समजा.
हं.
दोन वाजेपर्यंत मग गोठ्यात कोणीच येत नाही दुपारच्या दोन वाजेपर्यंत.
दुपार. हं.
मग दुपारी दोनला अजून तीस रोटेशन सुरू, जी रात्री केली तीच टाइम एकच तेच
बरं. बरं, म्हणजे दोनचा टाईम आहे आणि गोट्यामध्ये तीन ला काम चालू होते, पण तुमच्या एवढ्या जास्त म्हशी असल्यामुळे थोडं लवकर काम सुरू कर.
दोनचा टाइम. हा जास्त म्हशी असल्यामुळे नांदेडला दूध जर आपल्या प्रोव्हाइड करत असेल तर पाचला दूध जाणं महत्वाचं आहे.
हं. बरं.
मोस्टली पाचला गेलंच पाहिजे, तर आपण समजा आपलं दूध खपते त्या टायमापर्यंत.
हं. बरं. आता सर म्हणजे कुठेतरी तुम्हाला शहर इथून एक दहा पंधरा किलोमीटर आहे, बारा किलोमीटर आहे.
दहा बारा किलोमीटर. हो,
तर शहर ज्यांना जवळ आहे त्यांना एक ॲडिशनल फायदा समजा असा दूध विक्रीचा होतो.
शंभर टक्के गॉड गिव्हन ॲबिलिटी, देवाने दिलेली एक फार उत्तम सोय आपण निर्माण करू शकत नाही.
बरं. हां. बरोबर.
दुधाचा धंदा करत थोडं आपण शहर निर्माण करून आपला धंदा करू शकतो.
<chuckles> नाही, नाही.
हे गॉड गिव्हन ॲबिलिटी फार मोठी देवाने दिलेली एक म्हणजे धंदा करण्यासाठी एक फार मोठी संधी शहर जवळ असणं म्हणजे
हां, म्हणजे हां. बरं. म्हणजे ज्यांना काही शहर जवळ आहे त्यांना अशा प्रकारे डायरेक्ट शॉप करून अ, त्याचा फायदा होते समजा.
फायदा होऊ शकतो. हो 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 हम्म.
दुधाला चांगला भाव भेटते. आता सध्या जिकडे-तिकडे दुधाला भाव भेटत नाही. डेअरीवाले त्रास देतात. असं एक अ, कारण आहे. पण असं तुमच्यासारखं एक स्वतःचा शॉप टाकून जर आपण विक्री केल्या, तर त्याचा अधिकचा फायदा होते.
हो होच. ही नागपूरहून आणली कुठली मशीन, सगळ्यात फार उपयुक्त मशीन, सक्सेस मशीन एकदम सगळ्यात जास्त.
हे कुट्टी मशीन. बरं. काय रे बरं. बरं. काय रेटला पडेल?
सरदार सरदार कंपनी ही एक लाख अठ्ठावीस हजार पडली मला येऊन इथं मोटर सहित.
बरं, बरं. बरं.
हा साडेसात एच पीची मोटर आहे.
कितीची मोटर आहे? बरं. म्हणजे खूप प्रेशरनं कुट्टी होते का?
खूप भयानक भयानक पाणी म्हणजे किती वर टाकू शकतो आपण मोठी.
आता या मशीन बरं, बरं. कुट्टी केलेली आहे, ही आहे का म्हशीचं?
हो हो
बरं, आता टोटल चारा मिक्स केलेला आहे का?
टोटल टोटल सगळं मिक्स.
बरं. आता टोटल अशा पद्धतीने त्यांनी चारा मिक्स केलेला आहे. आता दुपारच्या म्हणजे हं.
याच्यामध्ये कडवा, अं, गुळी आणि आपलं गवत आणि ऊस
हं. बरं. आता याच्यामध्ये सगळं.
सगळं मिक्स, सगळं टोटल.
बरं. आता याच्यात सोडा कधी टाकता तुम्ही?
सोडा टाकलंय सर याच्यामध्ये एक एक किलो सोडा वर शिपूट टाकलाय सर, लेअर लेअर नुसार प्रत्येक गोष्ट लेअर याच्यामध्ये.
बरं. बरं, बरं. आता टोटल मिक्स केलेला आहे काही?
हा टोटल मिक्स केलं. आता हे जसं तोडलं तसं ते भरतात टोपल्यामध्ये.
बरं. हं. बरं. याच्यामध्ये कुठल्या प्रकारची गोळी आहे?
दोन्ही हरभऱ्याची आणि गव्हाची.
बरं. आणि सोयाबीनची काय आहे का?
सोयाबीन थोडी आता हे चालू असल्यामुळं थोडं आता नेमकं नेमकं सोयाबीन सीझन गेलं ना, त्यामुळे सोयाबीन थोडं यूज करतो थोडंफार.
बरं. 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 आता श- आता टाकते समजा तीन.
हा लगेच दोन वाजता सुरू होते कार्यक्रम.
बरं, चारा काढणं सगळं.
हो
आता हे पूर्ण चारा एवढा संपून जाते का आता?
नाही नाही एक दोन टायमाचा, दोन टायमाचा आहे बराच आहे, दाबल्यामुळे कमी झालाय.
हां. बरं.
हे दोन टाइम आताचा आणि उद्या सकाळचा पहाटे दोनचा.
बरं. हां. दोन टाइमचा तुम्ही चारा तयार करून ठेवता.
हा हा
अशा प्रकारे पूर्ण याच्यामध्ये मिक्स राशन दिलं जातं.
हम्म हम्म T M R T M R म्हणू शकतो आपण.
बरं. बरं. हां, अशा पद्धतीने चारा म्हणजे एकच प्रकारचा दिला नाही पाहिजे चारा.
हा नाही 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 एक प्रकारचा नाही, सुका चारा फार महत्वाचा आहे त्याच्यामध्ये.
हं. बरं. ठीक आहे. आता या ठिकाणी तुम्ही ऊस आणून स्टॉप केला.
हा ऊस आता ऊस आणलाय.
बरं. ऊसामध्ये सर कुठल्या जातीचा ऊस दिला पाहिजे असं काय वगैरे आहे का?
शहाऐंशी रुपयाचा असेल सगळ्यात चांगलं, शहाऐंशी रुपयाचा असेल.
बरं. आता याच्यामध्ये सर खुराकामध्ये तुम्ही काय काय देता अन्, अं, त्याचं काय प्रमाण आहे?
अं, खुराक आता म्हशी म्हशीचं कॅल्क्युलेशन सांगायचं म्हणलं तर जास्तीत जास्त दूध आहे म्हणजे दहा लिटर, दहा लिटरच्या वर म्हशी दूध देऊ शकत नाही.
हं. ओके.
एखादीच म्हैस टायमाला दहा लिटर देऊ शकते.
हं.
तर त्या दहा म्हशी दहा लिटर जर अं, दूध देत असेल तर तिला आठ नऊ किलो खुराक द्यायला काय हरकत नाही.
बरं.
समजा सहा सहाशे रुपये जर म्हैस आपल्याला देत असेल तर तीनशे रुपये प्रामुख्याने त्या म्हशीवर खर्च झाला पाहिजे.
हं. खुराक, चारा सगळं.
सगळं तीनशे रुपये खर्च झाला पाहिजे. माणूस सगळं इन्क्लूड सगळं आलं, त्याच्यामध्ये भैया आला, सगळ्या गोष्टी आल्या.
बरं. बरोबर.
तीनशे रुपये जर करायची आपली ताकद असेल तर धंदा करावा, नाही धंदाच करू नये म्हणतो.
हं. हं, हं.
कारण की मी खर्च किती व्हायला ते पाहायला बसलो धंदा करणं होत.
हं. हं.
समजा आपण जर आता मी सात लाख रुपये महिना कमवतो या धंद्यातून, शंभर टक्के साडेतीन लाख खर्च करतो.
हं. बरं.
शंभर टक्के शंभर टक्के साडेतीन लाख खर्च करतो करतो.
बरं.
तर अडीच लाख पन्नास हजार जास्त जात असतील, मला पन्नास हजार कमी कधी करीत नाही.
हं. हं.
कारण हे जर सात लाख कोणी गेले ते म्हशी कोणी आले त्या म्हशी आहेत म्हणून सात लाख गेले, तो चार तीन लाख खर्च करा काय मोठी गोष्ट, साडेतीन लाख चार लाख खर्च करा काय मोठी.
हं. ओके. बरोबर, बरोबर. म्हणजे काही लोक आपण तिथून जर इनपुट काढून घेत असेल तर त्याच्यामध्ये आउटपुट पण म्हणजे तशा प्रकारे खर्च केला पाहिजे.
हा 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 केला पाहिजे,
त्यांच्याकडून आपण दूध काढून घेतात त्यांना खुराक सगळ्या गोष्टी दिल्या पाहिजे.
द्यायला पाहिजे, दिला पाहिजे.
हे महत्वाचा मुद्दा आहे.
त्यामध्ये मी सरसो तेल प्रामुख्यानं शंभर टक्के एक टाइम सरसो तेल हिवाळा आणि पावसाळा द्यायलाच पाहिजे.
दररोज देता का?
दररोज दररोज चाळीस एम एल हर म्हशीला चाळीस एम एल रोज देतो सरसो तेल खुराकावर.
बरं. खुराकावर टाकून द्यायचं.
एक टाइम सरसो तेल, दुसरा टाइम ते आपलं मिनरल मिक्सचर पन्नास पन्नास ग्राम प्रत्येक म्हशीला.
हं. बरं. बरं. मिनरल मिक्सचरचे काय आणि या अ, सरसो तेलाचे काय फायदा वाटतो तुम्हाला?
आपल्या चाऱ्यामध्ये जी कमतरता आहे ती शंभर टक्के ह्या दोन गोष्टी भरून काढतात.
हं. हं. बरं. मिनरल मिक्सचरचं काम चाऱ्यात संतुलित करणं सगळं.
ते फॉस्फरस असो, हा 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 संतुलन करणं सगळं.
हां, चाऱ्यामधून जे घटक कमी भेटतात ते संतुलन.
फॉस्फरस ज्या गोष्टी असतील काही ते शंभर टक्के मिनरल मिक्सचर सगळ्या गोष्टी भरून काढतात.
हं. बरं. आणि सरसो तेलाचे काय फायदे वाटतात सर?
सरसो तेल आता थंडी जास्त आहे, गरमीचं काम करते.
बरं. बरं. उन्हाळ्यात दिलं हां.
पण नाही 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 उन्हाळ्यात देऊ शकता, पण फार एक दोन चार दिवस गॅप ठेवून, हा चार दिवसाला आठ दिवसाला एका तुम्ही शंभर एम एल देऊ शकता.
आठ दिवसाला एका. हं. फक्त पण अ, पावसाळ्यात आणि तुम्ही म्हणल्यासारखं हिवाळ्यात.
शंभर प्रामुख्याने उपयोग करायला पाहिजे.
बरं.
हो मी तर करतो शंभर टक्के.
हं. हां, आणि हरियाणा भागामध्ये मोठ्या प्रमाणात त्याचा उपयोग होतो.
हो सरसो खूप जास्त.
बरं. आता सर एकूण या अ, तुमच्या व्यवसायामध्ये सत्तर म्हशी सांभाळायला कामगार किती आहेत?
गोठ्यामध्ये चार बाई आहेत युपीचे, चार लोक आहेत,
बरं. हां, प्रत्येकाला काही म्हशी वाटून दिलेल्या आहेत का?
बारा बारा म्हशी सगळ्या टोटल, म्हणजे लाईनच्या अकरा म्हशी.
बरं. हं.
आणि बाहेर समजा आम्ही जे घरी म्हशी करतो एक टाइम असतात, दोन टाइम असतात, त्यामुळे समजा बारा म्हशी समजा करतात.
हं. हं.
एक माणूस बारा म्हशीचं काम शंभर टक्के करू शकतो.
एक बरं.
हो.
हं. आणि त्यांना पेमेंट वगैरे सर किती?
अठरा हजार रुपये महिना.
बरं. आणि आता ते शेतामधून चारा वगैरे काही आणत नाहीत?
दुस नाही ते काहीच करणार, फक्त त्याचं काम एवढंच, कुट्टी मशीन पशी चारा आपण सकाळी आणून टाकायचा, त्याची ते कुट्टी करणार स्वतः आणि कुट्टी केलेली जनावरांना प्रोव्हाइड करणार, फक्त आणून टाकणार बस.
हं. हं, हं. बरं. आता चार म्हशी गो चार अ, चार लेबर तुमच्या गोट्यामध्ये काम करायला आणि दोन लेबर चारा आणायला का?
हो बाहेर चारा आणायला.
बरं.
हो.
त्यांना काय पेमेंट असते चारा आणणाऱ्याला?
आणि त्यात आमच्या शेतात काम जे असतं समजा हा सालगडी, सालगड्याचं सोबत त्याला सकाळचं काम.
सालगडी. बरं. बरं.
समजा आपलं आता कसं असतं आमच्याकडं, ज्याचा दुधात धंदा नाही, सकाळी उठलं सालगड्यानं शेण काढायचं, शेण काढायची गरज नाही त्याला, त्याला फक्त चारा आणायचा बस.
हं. बरं. हो, हो की. तर आता हे जे उंची तुम्ही ठेवलेली आहे या ठिकाणी, एवढी उंचीचं कुठे आतापर्यंत निर्माण करत नाही शेतकरी, तर याचे तुम्हाला काय फायदे वाटले?
हम्म.
सर टोटल हे सगळं कॉन्क्रीटचं आहे.
बरं.
म्हशी समजा तीनशे किलोची म्हैस आहे, एकदम जेव्हा भार याच्यावर टाकला तर इटीचा केला पडू शकते, धडक मारली पडू शकते. पण कॉन्क्रीट असल्या याच्या पुढे सगळी गजाली असल्यामुळे, स्टील असल्यामुळं हे पडणार शंभर टक्के एक सेफ्टी यायचं. आणि चार फुटापर्यंत घेणं कारण काय, याच्यावर आपण मॅट लावू शकतो, आपला आडोसा करायचा असला तर चार फुटापर्यंत हाईट असणं फार गरजेचं आहे.
बरं.
एक तर म्हशीला आडोसा कोणी नवीन माणूस आला तर म्हशी डायरेक्ट सहज दिसू शकत नाही. समजा साडेचार फुटाच्या वर म्हैस नसते, साडेचार फुटाची हाईट आहे समजा याची.
बरं. आता अ, तुमच्या कॉन्क्रीट मध्ये याच्यामध्ये गजाळे वगैरे टाकून तयार केलं.
पूर्ण कॉन्क्रीट आहे, पूर्ण कॉन्क्रीट. हा गजाली गाव
संपूर्ण गोठ्याला अशा पद्धतीने तुम्ही नियोजन केलं.
शंभर टक्के शंभर टक्के.
बरं. थोडं खर्चिक अ, होऊ शकतं.
हा श खर्चिक आहे पण एक सेफ्टी जास्त दिवस टिकणार आहे.
बरं. बरं.
हा
आणि याच्यामध्ये सर मुख्यतः गाभण जायच्या काही बरेच लोकांना गाभण जात नाहीत, म्हशा येतात. त्याच्यासाठी तुमच्या गोट्यामध्ये असे काही आजार पडते का गाभण जायला?
नाही, हल्ले असल्या कारणाचं काही तसं हे नाही.
बरं.
जर कोणत्या म्हशीला समजा इन्फेक्शन असेल पिशवीला होतं नाही एखाद्या म्हशीला, तर तसं काय झालं तरच म्हैस खाली राहते.
हं, हं. हं. हं.
आणि तिचा काय मुळात काही एखादा आजार समजा असेलच मधून, फक्त त्याच्यावर फक्त मिनरल मिक्सर देणं, वेगवेगळे ते औषध देणं, हेच फक्त एक करू शकतो आपण.
हं. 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 बरं.
तसं आणखी तर काही फक्त एक म्हैस फक्त माझ्याकडे खाली आता एवढ्या म्हशीमध्ये ज्या म्हशी ताण्या आहेत त्या ताण्या आहेत, आणि ज्या म्हशी आटल्यात त्या फक्त एकच म्हैस फक्त खाली आहे.
एवढ्या सत्तर म्हशीमध्ये? हं. आणि सर अनेकदा काय होते, एखाद्या म्हशीचं वासरू मेलं तर ते दूध काढायला खूप म्हणजे प्रॉब्लेम देतात. तर तुम्ही तसं काय झालं तर कसं नियोजन करायचं आपण?
एक तर ते गेलेल्या म्हशीला शिवणे आणि त्या म्हशीला समजा म्हैस हातावर घेणे.
हं. हं.
जनावर शंभर टक्के कोणत्याही अंगावर होते, फक्त त्याला व्यवस्थित त्याची देखरेख केली की अंगावर होते.
हं.
आमच्या गोठ्यामध्ये पहिलं एक वर्ष सगळे सर्व वासरू, एकही वासरू वाचलं नाही, एक वर्ष पूर्ण नवीन दोन हजार एकवीस मध्ये माझ्याकडे समजा वीस म्हशी असतील तेव्हा वीस पंचवीस म्हशी समजा एकवीस म्हशी पूर्ण झाल्या, एकही वासरू वाचलं नाही नवीन.
बरं. हं. बरं.
म्हणजे काय माहीतच धंद्यात मुळात काही नव्हतं मला.
हं.
आता माझ्याकडे जवळपास चाळीस ते पंचेचाळीस वासरू असतात, पंचेचाळीस.
बरं.
स्वतः मी आता वगार बनवतो. आता माझी सहा महिन्याची वगार दाखवतो तुम्हाला, सहा महिन्याची वगार आहे, वाटत नाही आता पिती ती त्या म्हशीला आत्ताही चार लिटर दूध आहे, पिता येत नाही अक्षरशः बसून पिते.
बरं. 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 हं, हं. तर कशामुळे सर तुमच्या ते म्हणजे वासरं वगैरे वारलं, डेड झालं?
मी मुळात मी नवीन होतो <laughs> त्याच्यामुळं म्हणजे मलाच कोणत्या गोष्टीचा अनुभव नव्हता.
बरं. हं. हं.
त्याला व्यवस्थित ते जंताचं औषध देणं, दूध किती सोडलं पाहिजे म्हशीचं वासराला, म्हणजे काय होतं नवीन स्वतः आम्ही करत गेलो ना, <clears throat> दूध भाऊ सुद्धा करत गेले.
हं. बरं. हं. बरं. बरं.
म्हशीचं दूध <clears throat> विल्यानंतर समजा कमी असते ना, बावीस दिवसाला वाढते.
हो, हो.
वासराला त्या एक चार लिटर दूध तर पच शक्यच नाही, बांधून असते.
हो का? हं.
मग दूध आठ दिवस किती दिलं पाहिजे, ते आठ दिवसानंतर किती दिलं पाहिजे, नंतर एक महिना झाल्यानंतर किती द्यायला पाहिजे, तीन महिने झाले किती द्या, काय विषय नाही.
बरोबर. हं. हं.
असं जर व्यवस्थित माहीत असेल तर दगावत नाही वासरू, शंभर दगावत नाही.
हं, म्हणजे दुधाचं प्रमाण कुठेतरी व्यवस्थित ठेवायला पाहिजे.
हा व्यवस्थित ठेवावं लागतं, भूक कंटिन्यू त्याला असली पाहिजे वासराला.
हं. बरं, बरं. तर सुरुवातीच्या काळामध्ये लहान वासराला किती दूध दिलं पाहिजे?
<clears throat> विल्या विल्या किती पिऊ द्या त्या दिवशी चीक, तेवढं त्याला सगळ्यात जर त्याचा अमृतासारखं काम करत असेल तर चीक म्हशीचा.
हं. बरं. बरं.
वासरू जर तुम्हाला खरंच मोठं करायचं असेल तर पहिल्या ते पोट भर दूध पिऊ द्या, कोणती संडास लागणार नाही, काहीच लागणार नाही, शंभर टक्के.
हं. हं.
नंतर तीन दिवसानंतर त्याला जशी भूक आहे समजा आपल्या लक्षात एक आप म्हणजे अंदाजे आपलं जसं वाटत तसं कमी कमी द्यायचं.
हं, हं. हं.
बावीस दिवसानंतर मात्र दूध कमी करावं लागतं म्हशी वासराचं, कारण की म्हशीच्या अं, दुधाचं प्रमाण वाढलेलं असते आणि तेवढं एकला एक पूर्ण तर आपण थान सोडलं तर दूध वाढलं, आधीच दूध वाढलेलं असते, दूध जास्त दिलं तर एक थान सोडलं तर दूध जास्त होतं त्याला, ते संडास लागून दगावू शकते समजा.
हं. हं. ओके. हं. हां, की अनेक जणांना प्रश्न असते की दूध व्यवसायामध्ये वासरं वाढवायचे, तयार करायचे की नाही?
हम्म, हम्म.
काही लोक आता विक्री करून टाकतात पोट झाले.
हा विक्री करतात.
तर तुम्हाला काय वाटते, वासरांची आपण त्या ठिकाणी वाढवा केला पाहिजे की नाही केला पाहिजे?
शंभर टक्के करायला पाहिजे. सगळ्यात मोठं प्रॉफिट जे असेल आता हरियाणा राज्यामध्ये मुळात दूध व्यवसाय म्हणजे दूध विक्रीचा व्यवसाय येत नाही सर.
हं. हो, हो.
मुळात खरा व्यवसाय काय असेल तर ब्रीड तयार करणं आणि त्या वगार विकणं हे सगळ्यात मोठा व्यवसाय.
हं.
आपण जर दूधच नुसतं दूधच काढून विकत असेल तर काही फायदा नाही.
हं.
स्वतःच्या गोठ्यावर स्वतःच्या वगार तयार करणं हे सगळ्यात मोठं तुमचे एक फार मोठी फार मोठी यश शंभर टक्के.
मोठी इन्व्हेस्टमेंट आहे चांगली आणि चांगल्या क्वालिटीच्या कुठेतरी ब्रीडिंग तयार करायला.
हो हो. हा ब्रीडिंग कर, ब्रीडिंगवर फार आता याच्या याच्या पुढे आता मला समजा चार वर्ष झाली, आता दोन हजार पंचवीस ला शंभर टक्के माझं एक निश्चित असणार मी ब्रीडिंगवर काम करणार.
हं. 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 बरं.
दूध सत्तर म्हशी खूप झाल्या समजा, मी शंभर आता ध्येय माझं शंभर म्हशीच आहे, शंभर म्हशी करणारच आहे कोणत्या म्हशी, पण आता ब्रीडिंग याच्यावर पुढं ब्रीडिंगवर काम करायचं.
हं. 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 बरं, आता ह्या सर गोट्याचं तुम्ही कशा पद्धतीने नियोजन केले आणि वरचं हे सांगा, आपण ते बसून घेतलं.
याच्यावर सर एकूण या साईडला एक एका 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 फुटावर बांबू आहे सर, बांबू त्याच्यावर आपण एक बांबूचाच बनला तटवा टाकलाय आणि त्याच्यावर वर तर नंतर आपण एक जाड पाचशे मायक्रॉनची एक फारी असते ताडपत्री, तिच्यावर टाकलेली आहे आणि पूर्ण त्याला गोपून घेतले मग बांधी करून वगैरे.
बरं. हं. बरं. हं. बरं. बरं. तर आता याच्यासाठी एकूण खर्च किती आला तुम्हाला वरचं वरचं तेवढं शेड तयार करण्यासाठी?
वर एक ऐंशी हजार लागले असतील सगळे वर, म्हणजे ते बांबू शंभर शंभर बांबू असतील, आम्ही का मोजले का नाही सगळे, पण शंभर नव्वद रुपये बांबू, शंभर ते नव्वद रुपये बांबू भेटते.
बरं. बरं. तो बांबू किती आहेत आणि काय रुपये? बरं.
आणि त्यावर तटवे आहेत समजा एक हजार रुपयाच्या याच्यावर गट्टा भेटते तीन चार तटव्याचा.
बरं. हं. बरं. आणि आता अं, याच्यामध्ये तुम्हाला पत्रापेक्षा हे कशामुळे फायदेशीर वाटलं तुम्ही कसं?
फायनान्शियली शंभर टक्के पैसे कमी लागतात एक, आणि हे फार उपयुक्त आहे सर म्हशीसाठी.
हं. बरं.
म्हणजे उन्हामध्ये गरम पत्र जसे गरम होतात तसे गरम होत नाही, एकदम थंड.
हं. बरं.
लाल म्हशी पडण्याचे फार कमी होते, म्हणजे काळ्याला काळीच म्हैस राहते. पत्रामध्ये म्हैस समजा बांधली तर ही लाल पडू शकते, त्याच्यामध्ये लाल होत नाही, काळी म्हैस राहते.
बरं. आणि हे तुम्ही या ठिकाणी लोखंड वापरल्यामुळं कधी पण तुम्हाला नंतर पत्रा वगैरे टाकता येईल.
हा टाक टाकता येते ना, म्हणजे आपण स्ट्रक्चर वरचं केले ते शंभर टक्के पत्र्याचे केले.
हं. हं.
आता वानराचा त्रास असल्यामुळे शिमटी पत्र मी टाकू शकत नाही, वानर फार जास्त असेल तर शिमटी टाकू शकत नाही.
बरं. हं.
मग त्याचा एक दुसरा काय पर्याय म्हणून आपण हे पाहिले समजा. आता बाहेर गुजरातला वगैरे वगैरे नाही सगळं बांबूच जास्त जास्त कंस्ट्रक्शन, जास्त कोणी पत्र वापरत नाही.
बरं. बरं. आता याची उंची वगैरे खूप ठेवली असेल.
हो, बारा फूट आहे उंची.
बरं. बरं. अं, खूप म्हणजे म्हशींना तुम्हाला हवेशीर राहते.
व्हेंटिलेटर जास्त नाही. हा, हवेशीर राहते, हवा खेळती राहते सगळी.
बरं. बरं.
हम्म.
तर किमान दूध व्यवसाय करताना एवढी हाईट ठेवली पाहिजे का?
हो, शंभर टक्के सर, हाईट जास्त असली पाहिजे.
बरं. बरं. त्या तुमच्या शेडची हाईट कमी आहे, नंतर तुम्ही कुठं बघून अशा प्रकारे हाईट वाढ.
हा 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 म्हणजे सुधारित जसं पाहत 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 जसं वाटलं तसं सुधार केले समजा याच्यामध्ये.
बरं. हम्म. बरं. तर आता हे गोठा बांधणीसाठी नेमकं तुम्हाला खर्च किती आला? हा जे शेड आहे तुम्ही आता हे तयार केला, एवढ्या शेड
तीन ते साडेतीन लाख खर्च आला सर या या गोट्याला एवढ्याच.
या गोट्याला.
हो,
बरं. याची लांबी किती आणि रुंदी किती आहे?
अठ्ठेचाळीस फूट लांबी आहे.
अठ्ठेचाळीस फूट लांबी आणि रुंदी?
अठ्ठेचाळीस फूट लांबी आहे. रुंदी समजा हे आता एवढं पंधरा फूट आणि पलीकडे पंधरा फूट, तीस फूट अशी लांबी रुंदीची, तीस बाय अठ्ठेचाळीस.
सर, आता या म्हशीमध्ये मुक्त गोठा एक संकल्पना आहे, तर तुम्हाला काय वाटते, मुक्त गोठा हा म्हशीमध्ये शक्य शक्य आहे का आणि तुम्ही करणार वगैरे आहात का?
हो, शक्य सर, शंभर टक्के.
बरं.
जागाच तेवढी जागा असेल तर माझ्याकडे खूप जागा आहे लागेल तुम्ही मुर्गा म्हणजे अं, सहज मुक्त गोठा करू शकतो.
हं. बरं. बरं.
मुक्त गोट्याचा फायदा खूप जास्त आहे त्याला.
बरं.
अं, मुक्त गोठा एक आणि स्विमिंग टँक एक, या दोन गोष्टी शंभर टक्के.
हं, हं.
आता माझ्या एवढ्या म्हशी आहेत की नाही, तर पन्नास म्हशी स्टॉप करून जर या दोन गोष्टी केल्या असत्या मी आणखी फायदा झाला.
बरं.
म्हणजे वीस म्हशीचा मी खर्च केला दुसऱ्या एक्स्ट्रा, त्या म्हशी खर्च करण्यापेक्षा जर त्या मुक्त संचार गोठा आणि स्विमिंग टँक या दोन गोष्टी केल्या असल्या त्याच्या एवढा फायदेशीर काहीच नाही.
हं, हं, हं. बरं. आता एकूण शेड तुमचे तीन शेड आहेत का?
तीन आहे, तीनशे.
बरं. या सगळं तुमचं इन्व्हेस्टमेंट किती आहे आता एवढ्या सगळं शेडचं?
आता म्हणजे आपण आपण एकदा एकदमच केलं नाही, इन्व्हेस्ट सांगू शकत नाही, पण आता तरी म्हशी नुसत्या दीड कोटीच्या म्हशी सगळ्या माझ्या, सगळ्या म्हशी जर सत्तर म्हशी आपण आज घ्यायच्या म्हणल्या तर शंभर टक्के दीड कोटी रुपये लागतात.
बरं.
हो, कारण एक म्हैस एक लाख वीस हजार, एक एक पन्नास, एक लाख पन्नास हजार पर्यंत म्हशी माझ्या.
बरं. आणि हे तुम्ही वाढीत वाढीत गेले असं काय
हा हा म्हणजे एकदमच खर्च के- एकदमच आपण जर एवढं सगळं विकत घ्यायचं म्हणलं तर शंभर टक्के दीड कोटी लागतात.
हां.
आपण करत करत गेले, आ- आज तरी माझी मालमत्ता एक कोटीची कोटीच गेलं नाही. हे कंट्रॅक्ट सोडून जर दिलं आपण कंस्ट्रक्शन केलं तर एक कोटीच्या म्हशी आज शंभर टक्के माझ्या एक कोटीच्या म्हशी माझ्या.
या सत्तर म्हशीपासून तुम्हाला दररोजचं किती दूध मिळते आणि ह्या दुधापासून, दररोजच्या दुधापासून तुम्हाला त्याची इन्कम किती होते आणि त्याचा खर्च किती जातो?
दूध अं, एका टायमाला सर दोनशे दोनशे लिटर दूध निघते, विक्री करू दोनशे लिटर.
दोनशे लिटर. ओके.
आता घरी वापरते दूध वेगळं आणि या ह्या लोकांना दोन लिटर ते वेगळं, म्हणजे दोनशे लिटर दूध इथून जाते समजा नांदेडला.
ओके. हं, हं.
साठ रुपयाप्रमाणे हिशोब धरायचा.
ओके.
मी सत्तर विकतो ते सोडून द्यायचं आणि पासष्ट विकतो ते सोडून द्यायचं, साठ रुपये म्हणजे चारशे लिटर दूध रोजच आहे.
हो. साठ रुपये. दररोजचं चारशे लिटर.
मी आणि कॅल्क्युलेशन केलं नाही, आपण तुझ्या देखत करू काय होते काय नाही ते.
बरं.
अजून तरी केलं नाही मी. साठ गुणिले चारशे, चोवीस हजार रुपये रोज दूध माझं रोज,
गुणा चारशे. हो, बरं. येस.
चोवीस हजार रुपये रोज दूध होते.
हो.
आता खर्च तर काढायचं म्हणलं तिचा चोवीस हजारातून तर मी खर्च काय करतो, एक अं, खलीचं पोतं त्याला एक लागतात अं, आता सध्या आता आता भाव तीन हजार आहे.
हं, हं. येस. तीन हजार. हां, खल्लीचं.
हा, आता तीन पकडू आपण, दीड हजार रुपये ते चोवीसातून, चोवीस हजारातून हा.
हो. ओके. हं, हं.
आणि गव्हाचा भुसा एक राहते बाराशे रुपयाला, प्लस बाराशे म्हणजे चोवीसशे भाव आहे त्याचा.
ओके. हं. हं.
अं, चुन्नी असते तेराशे रुपये,
ओके.
तेराशे रुपये ते झाले.
हं.
आणि त्याच्यामध्ये मी पतंजलीचे संतुलित आहार एक्स्ट्रा वापरतो, म्हणजे काहीतरी वेग- वेगळं काहीतरी म्हणून ते वापरतो.
कांड्यावर. हो.
एक मला अं, भेटतंय बघा सोळाशे रुपयाला.
हो.
पाच हजार सहाशे रुपये माझा खुराकाचा खर्च.
चोवीस हजार मधून पाच हजार सहाशे.
सहाशे लेबर चार्जेस. आता लेबर एका लेबरला समजा अठरा हजार रुपये पगार आहे.
हो. ओके. महिन्याचे.
हा, महिन्याचे भागिले तीस, समजा सहाशे रुपये गुणिले चार माणसं रोजचे चोवीस म्हणजे अडीच हजार रुपये, ते चोवीसशे रुपये बस एवढा खर्च माझा.
सहाशे रुपये. हो, हो. एवढा खर्च.
हो.
मग बाकीचे किती आले?
आता असं ते पाच हजार सहाशे आणि हे चोवीस समजा तर सात हजार रुपये.
हं. चोवीसशे. सात हजार एक एकवीस हजार रुपयामधून सात चोवीस हजार मधून एकवीस सात हजार गेले.
स- चोवीस हजारातून सात हजार रुपये. हा, सात सात हजार मायनस. हो.
येस.
आता चारा जे आहे ते तुमच्या घरचा विषय.
आणि
हा स- घरचा माझा म- चारा काल का करीत नाही मी. आता समजा शेतातून मी चारा घेतो.
हं.
आता आमची शेती बरीच जास्त आहे, खूप जास्त, शंभर एकर शेती आहे आम्हाला सगळी.
ओके.
तर कमीत कमी सहा एकर मी चारा घेत असतो वर्षाचा, तर मी पंचवीस ते वीस एकरला शेणखत देतो.
हं.
टुकट काढायचं म्हणजे कट टू कट एकदम, म्हणजे असं आपला काय खर्च समजा माझ्या ड्रायक्लीन पासून ते माझ्या गाडीच्या ई एम I पर्यंत एवढा खर्च काढतो मी.
कट टू कट केलं तर बी. हं, हं, हं. हो. बर.
बत्तीस हजार रुपये माझी स्वतः मी माझ्या व्यवसायावर पंचवीस लाखाची गाडी घेतली अल्कायझर हुंडायची, स्वतःच्या एकही रुपया कोणाचं घेणं नाही, फक्त व्यवसाय.
ओके. वा. या फक्त ह्या व्यवसायात.
दोन हजार समजा मी तेवीस ला गाडी घेतली, दोन हजार तेवीस ला पंचवीस लाखाची गाडी आहे.
तेवीस लाख. हां. ओके.
तिच्या ई एम I पासून माझ्या ड्रायक्लीन पर्यंत सगळं खर्च टोटल.
बर.
माझा रिचार्ज असेल आमच्या भावाचा, जे धंदा आम्ही समजा सगळे जे काय आमचा घरचा ते पाच लिटर देतो रोजचं एका टायमाला दहा लिटर दूध, त्याचाही खर्च धरीत नाही.
हं. हो. हो.
घरी समजा आपण काय देणं लागतो घरच्याचं तर ते दहा लिटर रोजचं म्हणजे सहा सहाशे रुपयाचं दूध रोज देतो मी घरी.
हं. हो.
आणि या बिहाराचं चार लिटर ते सोडून द्यायचा विषय.
हो.
तर मला दहा हजार रुपये रोज, दहा हजार रुपये मला रोज किती किती कट टू कट केलं तर दहा हजाराच्या एक रुपया कमी होऊ शकत
सतरा हजार सोडून द्या, दहा हजार. नाही. दहा हजार म्हणले तरी एक महिन्याचे तीन लाख रुपये निव्वळ प्रॉफिट, सगळा खर्च जाऊन कट टू कट.
नाही.
वर्षामधून किती ट्रॉली अंदाजे निघतात?
या वर्षी सर दीडशे टाली निघतात, दीडशे.
दीडशे ट्रॉली शेणखत.
हो, दीड अं, टनाचे साडे दीडशे टाली निघतात शंभर टक्के.
बरं. हं.
दीडशे टालीचं लक्ष समजा माझं.
बरं.
हो.
आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे तुम्ही चाऱ्याचा हिशोब लागत नाही, अ, शेणखत तुम्ही टाकता तुमच्या शेतीला, पण तरी सुद्धा याचं उत्पन्न चाऱ्यापेक्षा जास्त.
हा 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 बरोबर. आता बघा ना सर, एक टाली समजा पाच सोडून द्या, आपण तीन हजार टाली धरू, किती मोठं उत्पन्न बघा ते.
हां. हो, तीन लाख रुपये शंभर ट्रॉलीचं होतं, म्हणजे जवळपास साडेचार लाख रुपयाचं शेण.
हो, साडेचार लाख रुपये कलेक्शन होऊ शकतं शेण शेणखताचं.
हां, म्हणजे दूध व्यवसायामध्ये काही लोक म्हणतात फक्त शेणच उरते, तर <chuckles> तर तर शेणाचं सुद्धा खूप उत-
हा हा नाही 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 <laughs> फार कसं आहे सर, नियोज नियोजनचा कोणत्या गोष्ट नसेल तर शंभर टक्के शेणच उरत.
हं.
मग नियोजित असेल तर खूप काय होऊ शकतं.
बरं. हं. बरं.
आता हे तुम्ही पाहिलं ते घर शंभर टक्के मी या व्यवसायावर केलं.
हां. बरं. पण शेणाचं सर सुद्धा खूप मोठं उत्पन्न आहे आपलं.
हा, फार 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 फार.
तर आता तुम्हाला हे जर तुम्हाला तुम्ही तर वेल एज्युकेटेड आहात, तुम्ही एल एल बी केलात, वकील आहात, तर तुम्ही कुठलाही असा कोणताही सरकारी नोकरी केली असते किंवा असे स- अ, तुम्ही तुमच्या कचेरीमध्ये काम केलं असतं तरी एवढं तुम्हाला प्रॉफिट मिळालं नसतं.
हो. हो हो.
तर तुम्हाला ह्याचं किती समाधान वाटते की ह्या व्यवसायामध्ये?
भलेही पैसे हम्म, सर समजा शासकीय नोकरी समजा मला असली असती, समजा एखादी गव्हर्नमेंट जॉब असला असता तरी मला कुठंतरी वेगळ्या ठिकाणी जाऊन करावं लागलं असतं.
हो. हो.
एक पहिली गोष्ट, महाराष्ट्रात भेटणं शक्य नाही एवढे प्रेम, म्हणजे हा सगळं सोडून जा, स्वतःच्या जागेत राहून, स्वतःच्या घरी राहून, सगळ्या सोबत राहून, कुटुंबासोबत राहून मी तीन लाख कमवतो, याच्यात सगळ्यात मोठा समाधान समाधान.
येस. हो. आपलं घरदार सोडून जावं लागतं. हो. सगळ्यात मोठं समाधान.